मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलंय, त्यामुळे बीडमध्ये मराठा समाज बांधवांनी गुलाल उधळत आनंद व्यक्त केलाय. बीडमधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा बांधवांचा जल्लोष दिसून आला. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारकडनं मान्य झाल्यानंतर मराठा समाजाने जोरदार घोषणाबाजी केली आणि आपला आनंद व्यक्त केलेला आहे. मुंबईसह संपूर्ण राज्यभर मराठा समाजाचा जल्लोष दिसून येतोय. गुलाल उधळत त्यांनी आपला आनंद व्यक्त केलेला आहे.
मराठ्यांचा बालेकिल्ला, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला.